जिल्ह्यामध्ये छत्री घेऊनच बाहेर पडा. त्या जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पाऊस कोसळणार. तर कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे हे आपण पाहूया. तर मागील दोन महिन्यापासून जोरदार पाऊस पडतोय. राज्यात विविध भागात पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी नद्या थडी भरून वाहत आहेत. पुढील चार दिवस पावसाचा हा जोर कायम राहणार असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. राज्यात घाटमाथ्यासह नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. रत्नागिरी, रायगड, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर केलेली आहे. तर कोकणमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये सात जुलै रोजी काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आठ जुलै रोजी काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट जोरदार अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये नऊ जुलै आणि दहा जुलै रोजी तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. तर पुढील चार दिवस पावसाची जोरदार शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.